नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sisters चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर सकाळची धावती कामं चालू आहेत. सईचं घालवून झालं की मग नंतर ना मग गार्डनमधलं थोडंसं झाडायचं चालू असते. आणि परी पण आज खूप लवकर उठली होती, तिची बी एक लुडबुड चालली होती. म्हटलं चला सगळं कचरा काढूया, एक सवय लागलेली असते ना. तर बरंच ताई काल कमेंट केलेले होते की अश्विनी ना पाचव्या महिन्यात बांगड्या भरतात किंवा सातव्या महिन्यात बांगड्या भरतात. तसं काय नाही, सातव्या आणि पाचव्या दोन्ही महिन्यात बांगड्या भरतात आणि माझ्या काळजीपोटी बोलतात सगळ्या ताई. खरंच मनाला खूप छान वाटते. असं वाटायला लागलं की जेव्हापासून हे प्रेग्नन्सीचं सगळ्यांना कळले आणि मी शेअर केले तेव्हापासून माझं मन तर हलकं झालंच झालं आहे. पण एक प्रकारची नवीन नवीन मला माहिती मिळते आणि माहिती असणं पण काही गोष्टी गरजेचं आहे. पण मला माझ्या माहितीनुसार एवढं माहिती आहे, पहिल्याच प्रेग्नन्सीमध्ये ना जे का आईकडच्या हिरव्या बांगड्या म्हणा किंवा पाचवी जी चोळी असते, जी जी फळं साड्या वगैरे असतात ना, ते मात्र पहिल्यांदाच असते. त्याला आम्ही ना चोरचोळी म्हणतो. तर प्रत्येक ठिकाणी ना वेगवेगळी नावं असतात. तर आता ह्या नंतरच्या प्रेग्नन्सीला काय नसतं, पण बघू. माझ्या एक असं मनात आहे की आठव्या किंवा नवव्या महिन्यामध्ये जे पहिल्या प्रेग्नन्सीला जास्त मी अनुभवू शकले नाही, त्यावेळेस नवीन नवीन असतो आपण आणि काही गोष्टी ना म्हणजे करावायचं वाटलं तरी आपण त्यावेळेस बोलू शकत नाही. तर थोडंसं ना फोटोशूट वगैरे सई परीला सोबत घेऊन करावं असं एक माझी इच्छा आहे. पण अजून त्याला खूप दिवस आहेत, अजून 2-3 महिने आहेत, त्यामुळं काय चोरचोरी वगैरे काय नसते. तर आता सहज आता म्हटलं चला आपल्या लग्नातल्या बांगड्या आहेत आणि हिरव्या गर्द आहेत, त्यामुळं म्हटलं हिरव्या बांगड्या भरलेल्या आहेत. आणि दररोज पोरींना करायचं तरी करायचं काय. काल तर घेवडा वगैरे बनवला होता. कोबी म्हटली की पोरींना नकोसंच वाटतं, पण थोड्याशा वेगळ्या पद्धतीनं कोबी केली का दोघी पण आवडीनं खातात. तरी सई घरी आले आले म्हणत होती की आई कोबी सोडून काही डब्याला देत जा, पण कोबी नको देऊ, पण तरीही मी खाल्ले, पण माझ्या मैत्रिणीला तुझ्या भाजी आवडते, हे एक मनाला मला बरं वाटलं. तर इथं आईंना ह्यांना सकाळचा चहा दिला. तर इथं बघा सगळं साहित्य जे काय आहे कापलेलं वगैरे जे असतं सकाळी परी तेवढं माझ्या तावडीत सापडते. परी मला सगळं साहित्य बाहेर आणून देते. काय साहित्य आई आणतात, काय साहित्य हे आणतात, मळ्याला जाईपर्यंत रावायचं काय, किती करायचं काय, हे सगळं करून टाकतात सगळे. चपात्या मी आणि आई बनवून घेतलं. तर तव्यावरती नको म्हटलं, आज कढईवरतीच करावं. थोडं पिवळी धमक भाजी दिसली की पोरं पण आवडीनं खात्यात बोललं. तर तेल जिरे मोहरी टाकलं आणि कांदा टमॅटो आणि हिरवी मिरची छान ना त्याला फ्राय करून घेतलं आणि त्याच्यामध्येच कनी हळद घातलेलं आहे आणि लसूण खोबरं आल्याची पेस्ट आणि जी काय बारीक चिरलेली कोबी आहे का ती कोबी पण टाकून घ्यायची आणि मीठ पण थोडं टाकलेलं आहे. शक्यतो एकही पाण्याचा वापर न करता कोबीची भाजी करायची, खूप छान लागते बघा, तुम्ही करून बघा, असं छान लागते. आणि एकसारखं ना थोडंसं झाकण उघडझाप उघडझाप करायचं, म्हणजे खाली लागायला नको. असं आहे कोबीमध्ये ना पाण्याचं प्रमाण असतं, त्यामुळे पाणी पण त्याला लगेच सुटतं. तर शेंगदाण्याचं कूट ऑप्शन आहे, मी घालायचं म्हणून घालू एक एक आपलं नाश्त्याचा एक चमचा घातलेला आहे आणि वरून कोथिंबीर भुरभुरली आणि एक वाफ काढली का आपली कोबीची भाजी खूप अशी छान लागते. तुम्ही पण नक्की करून बघा, तुम्हाला सुद्धा आवडेल ही भाजी.
फळ असं नाही नख मारलं नाही,
सगळ्यांना नख मार मार झाले, आता ते काढलेले ते त्यांनी आल्यावरच कापू की.
प्रत्येक फळावर नख मारले.
सगळ्या फळावर नख मारली ती.
नक नक.
परेले बाबा.
पिकले का, पिकले का?
बार काय, त्याला पण नख मारून बघितलं.
ती दोन पिकले, त्यांना आल्यावरच कापायला लावू की.
हे आता ही पिकलं ते मग.
मोठं चांगलं झालंय.
हा.
हा.
मोठं पेरू चांगलं आहे.
इतके छान पेरू पिकलेत ना. ह्याला मात्र पक्ष्याने आमच्या जे एकच टोचा मारला, त्यामुळं म्हटलं आता काढावं. तर हे वरचं भाग काढून टाकायचा. आणि हे बघा, हे पेरूचं नाव जर बोललं ना, सरदार पेरू आहे. असा जर पेरू पिकला आणि जर तिखट मीठ लावून जर खाल्लं, एक नंबर लागतं हे. म्हटलं आता पुरी आल्यानंतरच कापाव, सगळे मिळून खावावं. आणि चिक्कू पण ना पिकलेत, चिक्कू पिकलेत बघा आई.
गावातल्या लोकांचा समज काय नाही.
चिक्कू पण बघा आज बरेच पिकलेत. बाकीचे थोडे गाबोळे उद्याला ठेवू. तर बघा, पिकले चिक्कू घरचे. राष्ट्र चिक्कूचा काय ना, 5:30 वाजलेले आहेत. तर सगळी कामं आवरली, परत एकदा बाहेरचं जे क्लिनिंग आहे ते करून घेतलं. नाही तर सकाळपर्यंत अगदी सर्वार होऊन जातं, इतकं कचरा पडतो आणि नाईलाज असतो आपल्याला. झाडं पण पाहिजे म्हटलं की नाही, कचरा पण होतो. आणि काल नाही यांनी लिंब आणलेत, तर आज आई पण आणलेत मळ्यातलं लिंब. त्याच्यात ते पिशवीतलं मी अजून काढलेच नाही. तर असे मस्त पिवळे धमक लिंबू आणलेत आणि लिंबू पण बघायला पण छान आहे. म्हणून म्हटलं हे जरा गेल्या वर्षी पण मी गोड लोणचं बनवलं होतं, म्हटलं आता ह्या वर्षी पण तेवढंच. एक किती सात आहेत आणि आई आणलेले एक 20-25 लिंब असते. पण ना ती लिंबू आई बोलतात की थोडंसं खाली पडलेलं येतं. मग खाली पडलेल्याचं पण काय नाही, लोणचं होतं. पण ते काय होतं माहितीये का, ते किती दिवसाचे आहेत हे मला माहित नाही, त्यामुळे मी त्याचं लोणचं करणार नाही. सरबत किंवा खाण्यापिण्यासाठी आपल्याला ते वापरायला येईल. तर गोड लोणचं अगदी झटपट असं बनवणार आहे मी. तर माझ्या माहेरी ना कायमचं वहिनी बनवते, तर त्याच पद्धतीने मी बनवणार आहे. वहिनी परत अक्का सेम, दोघी पण सेम ह्याच पद्धतीने बनवते. म्हणून म्हटलं चला. तर आमच्या घरात ना इतकं उशीर कशाची चर्चा चालू सांगते. तर उद्याची 27 तारीख इतकी मोठी लग्नाची तारीख आहे का, तर कोण कुठे जायचं कुठे नाही, घरातली माणसं कमी पडायला लागलेत. नाहीतर मी पण ना 100% कुठल्या तरी कुठल्या लग्नाला गेलेच असते. एक माणूस कमी पडलं, नाहीतर हे एका लग्नाला, मी एका लग्नाला, आई एका लग्नाला असं गेला असतो. तर बघू, आईना वेळापूर म्हणून आहे आमच्या इथं, आईना वेळापूरला पाठवायचं, ह्यांना सांगलीला का नाही, ह्यांना सांगलीला. जर मी असं सिंगल हा.
औदुंबर. औदुंबर.
औदुंबर तिकडं. हा, काय हो, अंकोलकोप काहीतरी गाव आहे, औदुंबरच्या जवळच आहे. 100% मी गेले असते, आपलं दत्तगुरूंचं दर्शन पण झालं असतं. पण राहू दे, ना इलाज आहे. तर आपण कधी तर जाऊया औदुंबरला, आधी मी गेलेली आहे. आणि परत माहेरकडून पण एक लग्न आहे मला, इथंच आहे जवळ, वाकी शिवणे म्हणून आहे आपल्या इथं. तर तिथं पण जाणं होणार नाही मला, पण बाहेरचे थोडं काही 5 मिनटं का होईना मला येऊन भेटून जाणार आहे. तर आणि खायला पण देऊन जाणार आहे. तर काय खायला आणणार आहे हे पण मला माहित नाही, उद्या आल्यावर दाखवते. आणि हे बघा, जे काय बिया आहेत ना, सगळ्या बिया काढून घ्यायच्या.
शक्यतो बी घ्यायचंच नाही, बियामुळं काय होतं माहिती का, लोणचं आपलं कडवट लागतं. काय काय ना एकदम मिक्सरला लावून सुद्धा लोणचं करतात, पण ते मला आवडत नाही. तर अशा पद्धतीतच सध्या ना मला लिंबू कापायला पण आवडेना आणि खायला पण आवडेना, नाहीतर लिंबू हा प्रकार खूप आवडायचा खायला. पण सईला इतकं आवडतं, परीला नाही, पण सई अगदी आवडीने खाते. आणि हे लोणचं आहे ना उपवासाला पण अगदी सोपं आहे, म्हणजे खायला एकदम भारी आहे. दसऱ्यामध्ये वगैरे म्हणा किंवा आता उपवास जर असेल तोंडी लावायला वगैरे चालतंय. तर नाही सगळं कापून घेते आणि याचं प्रमाण पण सांगते, अगदी झटपट असं होणारं लोणचं आहे. तर चला हे सगळं कापून यातलं आधी सगळ्या बिया काढून घेणार आहे. ह्या वाटीनं मी प्रमाण मोजले. तर हे बघा असं गच्च एक वाटी आपलं लिंबू आहे डायरेक्ट कढईमध्ये, आणि तेवढंच एक वाटी साखर.
तेवढीच वाटी.
जसं लिंबू शीक लागली होती नाही, सेम साखर सुद्धा हा एवढं. आणि मीठ आपलं आता अंदाज मी 4 चमचे घालणार आहे मीठ. आणि ह्यातच ना तिखट, तुम्हाला किती तिखट पाहिजे तेवढं, एवढं बस का एवढं तिखट.
बस ना.
चला आता ना हे एकसारखं हलवायचं आहे आणि खूप सोपी रेसिपी आहे.
अरे हलवते.
तर गॅस पण बघा मी अगदी मीडियम केलेलं आहे, जास्त लहान पण नाही आणि मोठा पण नाही. तर हे एकसारखा एकसारखा ना ह्याला हे असं हलवत राहायचंय, म्हणजे साखर आपलं कढईला अजिबात चिटकणार नाही, एकसारखं असं. आणि साखरेचा पाक ना हळूहळू तयार होऊ लागतंय, पण आपली प्रोसेस थोडं गॅस ना मी पुढंच घेणार आहे, कारण की थोडंसं मला अवघड लागलंय. आणि कुठेवर प्रोसेस करायचं ना हे पण सांगते. ज्यांना म्हणजे झटपट लोणचं खायचं असेल अशा पद्धतीचं गोड गुळ पण घालू शकता बरं ह्याच्यामध्ये साखरच्या वाटणीचं. तर एकसारखं हे ढवळून घेते आणि ह्याचं ना हळूहळू पाक व्हायला चालू होणार आहे आता.
खायचं झटपट.
दोघांना पण याच्यावरचं साल कडक लागेल दोघांना पण, पण खायला
असू दे ना.
असू दे.
काय अडचण नाही. पेरू कापायचे, तुम्ही आल्याशिवाय पेरू कापायचं नाही म्हणून ठेवले मी, तुमच्या हातनं खायचंय.
मला आपलं असलं काय तर खाऊ वाटायला लागलंय.
तुला खाऊ वाटायलंय? शाळेला बरं आहे बघ इमर्जन्सी.
लोणचं.
थोडं गॅस आणखीन बारीक.
अशा पद्धतीनं तर ह्याला मुरायच्या आधी छान लागेल हे.
<laughs> तर ह्याला ना एकसारखं हलवणार आहे. परी ती मळ्याची पिशवी आण का आजीची, त्यातलं लिंब काढून घे बाहेर आहे बघ.
अजून किती?
अजून आहेत भरपूर आणले, तुला एक छोट्या पाटीत काढून ठेव फ्रीजमध्ये. नाही बाबा ते पडलेलं शिळं येतं.
तर चला ह्याला ना एकसारखं ढवळते आणि पाक झाले की तुम्हाला दाखवते. मात्र एकसारखा हात चालवावा लागणार आहे मला.
तर थोडंसं गोड आंबट वास यायला लागलाय तर
मी पण करू का मग?
यायला ना.
सुगंध हा.
तर हे बघा, एकसारखं हलवत गेले आणि अजिबात खाली तर तळाला काय लागलं नाही. आणि बघू शकता साखरेचं भरपूर असं छान पाक झाले रसदार. पण ना कधी कधी काय होतं, मला तर सुरुवातीला एकदा झालं होतं, तर असं पाक झालं, चला लोणचं झालं आणि उकळलं गेलं आणि किती उशीर ह्याला असं हलवत राहायचं, एक अंदाज कळलं नाही. आणि तिसऱ्या का चौथ्या दिवशी भुर्रा यायला चालू झाला. पण याची प्रोसेस असे माहितीये का, जसं आपण लाडू वगैरे करताना पाक चेक करतो का नाही, सेम त्याच पद्धतीने ह्याला सुद्धा पाक चेक करायचा आहे. तर पाक वगैरे आणखीन काही सुद्धा झालेलं नाहीये, तार वगैरे काही पकडत नाही. हे बघा, तार पकडायला पाहिजे तोपर्यंत आपलं हे छान असं हे लोणचं ढवळूनच द्यायचं आहे. एकदम मस्त दिसायला. तर
वाव, वर किती छान झालंय.
पोरी म्हणते त्या दोघी दोघी, आई आम्हाला पण टेस्टला पाहिजे, द्यायचं की. तर एकसारखं नाही ढवळतच राहायचं.
लिंबूच दिसते ना.
हा, फक्त पाक असतो. तर बरोबर ना 10 मिनिटं लागले आणि आता गॅस बंद करणार आहे, तुम्हाला दाखवते. आता तुम्हाला हे लोणचं ना अगदी पातळ फेसदार कडे भरलेले दिसते, पण नंतर ना हे थोडं आटणारच आहे आणि तुम्हाला दाखवते. तर आपलं पाक ना जसं आपण लाडूला वगैरे करतो ना एकदा, तसं बघा आता हे बघा अशी आपली ना तुटक तुटक तार. तर पाक पण आपला मस्त हे बघा अगदी चिकट झालाय. आणि हाताने जर बघितलं तर हे बघा तार दिसते का गं परू?
हा.
परी आरती नाही
हे अशी छान तार येते. तर आपलं ना लोणचं परफेक्ट तयार झालेलं आहे.
फेसदार.
त्यावरती ना काही सुद्धा झाकून वगैरे ठेवायचं नाही. काय होते, झाकून जर ठेवलं तर हे गरम असतं आणि प्लेट वगैरे झाकली, प्लेटच्या खालून ना वाफ तयार होते आणि त्याचं पाणी पडतं, त्यामुळे झाकून ठेवत नाही. फक्त अगदी काळजीने गॅस अगदी पुढं ठेवणार आहे, म्हणजे काय घाण वगैरे काय पडायला नको. तर पूर्ण ना 100% गार झाल्यानंतरच एका भरणीत भरून ठेवायचं. तर हे बघा, घरचे पेरू कापलेत बघा, इतकं छान आणि नॅचरल ना पिकले गेलेलं इथं झाडावरती, कच्चं नाही काय नाही. आणि परी ना 2-3 दिवसापूर्वी ती दोन कापली काढली होती ना, ते अगदी मात्र कच्चं होतं. तर सई तिकडे जेव हे नाही बाई कच्चं, हे एकदम गोड.
अजून कसं आहे? हा, अजून कसं आहे ते?
आणि हे झाड ना तुम्हाला दाखवते, जे आम्ही नेहमी आपल्या कणगीपाशी झाड दाखवतो ना, सरदार पेरू आहे हा, तो नव्हे जो शेळ्यांपाशी आहे. तुम्हाला अनेक वेळा बोलले असेल, कावळा खाऊन टाकलेल्या बियापासून ते रोपटे आलेले आणि नारळाच्या झाडाला पाणी घालताना ते पोसलं गेले झाड. तर त्या सरदार पेरूपेक्षा हा पेरू अगदी गोड आहे, अगदी म्हणजे का नाही. आणि तसं आहे ना, पेरूमध्ये पाण्याचं प्रमाण जास्त असतं.
त्या कावळ्यानं कुठून आणलं?
काय माहिती, ते तसंच गाडलं मी. आपुटा असा कावळा आणलेला मोठाच्या मोठा, त्याला झेपलं नाही. ते आपल्या येऊन गार्डनमध्ये बी पडलं म्हणतात ना, पक्षाच्या मार्फत सगळीकडे झाडं वृक्षारोपण होतात.
आम्हाला तिसरीत होता धडा.
होय ना? तर खरंच खूप छान गोड असं हे पेरू आहे. तर चला म्हटलं खावावं अगदी. तर आई पण थकलेत, आई जाऊन झोपलेत निवांत चहा पिऊन. तर आईनं ना दिरांना तुरीच्या शेंगा द्यायच्या होत्या, तुरीच्या शेंगा वगैरे काय काय द्यायचं होतं ते आणायला गेल्या होत्या. चहा वगैरे झाले. तर चला मी तर पेरू खाते निवांत. आणि पेरू असंही पाणीदार आणि पौष्टिक असल्यामुळं अगदी आवडीने बसून निवांत खायला लागले स्वयंपाकाच्या अगोदर. ज्वारीच्या ना भाकरी आणि 2 चपाती बनवायच्या झाल्या, शेवटची भाकरी आहे. आणि वांग्याचा रस्सा बनवले आणि आज ना शेवयाचा भात बनवायचा आहे. तर एकदमच वरून डब्यातलं काढून घेतलं, जेवढं लागते तेवढं घेणार आणि बाकीचं आपलं डब्यात भरून ठेवून देणार. आणि आपलं लोणचं बघू शकते तुम्ही, आठायला लागले आहे ना, किती घट्ट असं होत आले. तर आणखीन थोडंसं कोमट आहे ना, त्यामुळं मी एकदम गरम भरणार नाही. आणखीन एक 10 मिनटं तर लागतील. बघू शकता रस 10 रसा आपलं ना किंवा लोणचं तयार झालं. भावकीतली पण ना बरीच लग्न आहेत आणि लग्नाला आलेले जी लेक माणसं असतात का, मग अशा निमित्तानं गाठी भेटी पडतात आणि भेटायला पण काय आले होते आपल्या घरी आमच्या चुलत नणंदबाई. म्हटलं चला बोलण्यापेक्षा ब्लॉगच एंड करावं. तर आपलं लोणचं बघितलं का, मला आता भरणीत भरायचं होतं. व जबरदस्त ह्याला कलर आणि घट्टपणा आलेला आहे. तर इतकं छान झटपट लोणचं तयार होतं. आणि संध्याकाळच्या जेवणासाठी शेवयाची खीर आणि चहासुद्धा ठेवलेला.